नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी भाग घेत आहे. माझं नाव सौ राधा ढोक आहे. मी पंचम गटामध्ये आहे. प्रथम श्लोक आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये सुश्रुत संहितेमध्ये महर्षी सुश्रुतांनी एक स्वस्थ म्हणजे हेल्दी व्यक्तीची व्याख्या केलेली आहे. समदोषः सम अग्निश्च समधातु मलक्रियः प्रसन्नात्मनेन्द्रिय मनाः स्वस्थ इत्यभिधीयते. तर समदोष म्हणजे आपले त्रिदोष वात पित्त कफ हे समप्रमाणात हवेत. तसंच समाग्निश्च तेरा प्रकारचे अग्नी आहेत. पंचाग्नी आहे म्हणजे सूर्य, आकाश, वायू, पृथ्वी आणखी जल. आणि तसंच सप्तधात्वाग्नी पण आहेत. म्हणजे स जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा अन्नाचं रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि वीर्य याच्यामध्ये रूपांतरण होतं. तर ही पण अग्नी सम पाहिजे. आणि ह्या सात अग्नी आणखीन पंचाग्नीच्या पाच अग्नी बारा झाल्या आणि एक जठराग्नी. जठर म्हणजे आपलं पोट, पोटामध्ये जी अग्नी असते त्याला जठराग्नी म्हणतात. अशा तेरा जठरा अशा तेरा प्रकारच्या ज्या अग्नी आहे ह्या आपण सम पाहिजे. त्या अतिमंदही नको आणखीन अतितीव्रही नको. तर ह्याच्यानंतर मलक्रिया ह्या सर्वांचा परिणाम होतो. तर मल कसा हवाय की ते जास्त कठोरही नको आणखीन जास्त पातळही नको. मूत्रामध्येही अतिशय वारंवार जाणंही नको आणखीन खूप वेळ गेलेच नाही तसंही नको. तसंच घाम हा पण एक मलाच अशुद्ध गोष्टी बाहेर येतात. आणखीन नख आपली ही सुद्धा मलाचा अंश आहे. आणखीन प्रश्वासाबरोबर आपण कर्बाम्ल वायू सोडतच असतो.
मग ह्याचा सर्व परिणाम मनावर आणि इंद्रियांवर काय होतो? तर प्रसन्न आपली जी इंद्रिय आहे ती प्रसन्न होतात. कोणती इंद्रिय? ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय. ज्ञानेंद्रियांमध्ये आपले डोळे, कान, नाक, जीभ म्हणजे रसना, आणखीन त्वचा. आणि कर्मेंद्रियांमध्ये दोन हात, दोन पाय, जीभ म्हणजे रसना, आणखीन उपस्थ आणि पायू हे कर्मेंद्रियांमध्ये आहे. तर ह्यांचेही कार्य जर सामान्य असेल तर आपलं मनही प्रसन्न असतं. आणखीन मन प्रसन्न झालं की मनाचा जो आत्मा आहे, स्व मनाचा जो स्वामी आहे आत्मा, तोही प्रसन्न होतो. तर अशा व्यक्तीला स्वस्थ असे म्हटलेले आहे. आणि माझा दुसरा श्लोक आहे व्यासमुनींनी लिहिलेला, या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडित करा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा अच्युतशंकर प्रभृतिभिर्दैवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. इथे सरस्वतीचं वर्णन केलेलं आहे. या कुंदे दुतू म्हणजे कुंदाचं फूल अधिक इंदू म्हणजे चंद्रमा आणि तुषार, तुषार म्हणजे पाण्याचे तुषार, तर हे पारदर्शक असतात. पण जेव्हा हिमपात होतो त्यावेळेला हिम हिमकण जे असतात ते पांढरेच असतात. आणि तिच्या हातामध्ये माळ आहे जपाची, ती पण पांढरी आहे. तर त्या हाराप्रमाणे तिचा रंगही पांढऱ्याप्रमाणेच म्हणजे धवल कांतीचा आहे, म्हणजे ती गोरी पान आहे. आणि तिने वस्त्रसुद्धा आवृत्त केलेले आहे, म्हणजे तिचे वस्त्रही पांढरे आहे, म्हणजे ती पांढरी साडी नेसलेली आहे. तिने हातामध्ये जिने हातामध्ये वीणाच्या दंडाला असं मंडित केलेलं आहे, म्हणजे हे श्रेष्ठ असं हे वाद्य आहे वीणावादिनी. वीणावादिनी तल्लीन झाली वीणावादिनी हो, ती वीणा झंकारत आहे आणि ते जेव्हा तिने वीणा वाजवली तेव्हा संगीताचा उत्पन्न झाले.
संगीताचा प्रसार पण झाला. आणि ती श्वेत कमळावर बसलेली आहे, म्हणजे पांढऱ्या कमळावर ती विराजमान आहे. या ब्रह्म आणखी तिथे तिला जिला, या म्हणजे जिला, तर ब्रह्मा विष्णू शंकर प्रभृतीसारखे सर्व देव सदा तिला, सगळे देवतागण सदा तिला वंदन करतात. सामाम पातु म्हणजे हे देवी माझे रक्षण करू. निःशेष म्हणजे काहीच शेष न राहणं, समाप्त होणे. तर जीवनात जो जडरूपी अंधकार आहे त्याचं जाड्या पहा म्हणजे त्याला समाप्त कर, असा त्याचा अर्थ आहे. महर्षी व्यास जेव्हा दक्षिणेत आले, तेलंगणा राज्यातल्या बासर या गावी आलेत, एका टेकडीवर एक गुफेमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. ती टेकडी ते उतरून एक किलोमीटर लांब अंतरावर गोदावरी नदी आहे, तिथे ते जात असे, नहा तिथे स्नानाला ते जायचे आणि तिथून येत असताना ते एकदा त्यांनी वाळू आणली आणि वाळूची एक त्या टेकडीच्या पायथ्याशीच एक वाळूची एक त्यांनी मूर्ती तयार केली. आणखी कालांतराने तिथल्या राजांनी तिथे भव्य दिव्य मंदिर बांधून दिलं. वसंत पंचमीच्या दिवशी त्याचं जन्मदिवस साजरा करतात आणि नवरात्र पण करतात. आणखी तिथे लहान मुलं अक्षर ओळख करून घेण्यासाठी येतात, तर तेव्हा देवीच्या